चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमधून इनडायरेक्ट फॉर्म्युला यूज कसं करतात ते बघणार आहोत. तर ऑलरेडी आपल्याला क्वार्टर दिले आहेत, क्वार्टर 1, 2, 3 आणि 4. त्यामध्ये ऑफिस, विंडोज आणि एक्सबॉक्स आणि व्हॅल्यूज दिले आहेत. तर आपल्याला सांगितलं आहे त्यांनी ऑफिस, विंडोज आणि एक्सबॉक्स क्वार्टर 1 थ्रू 1, 2, 3, 4च्या व्हॅल्यूज काढायच्या. तर त्या कशा काढायच्यात? VLOOKUP indirect आपण फॉर्म्युला यूज करणार आहे. चला स्टार्ट करूया. Is equal to VLOOKUP bracket open, lookup value द्यायची. लुकअप व्हॅल्यू आपण कशासाठी काढतोय? तो ऑफिससाठी काढतोय. त्याला 2 टाइम्स फ्रीज करून घ्या F4ने, कोमा. आता इनडायरेक्ट फंक्शन यूज करा, ब्रॅकेट ओपन, रेफरन्स टॅक्स द्यायचे. आता त्याच्यासाठी आपण कशासाठी काढतोय? क्वार्टर 1साठी काढतोय. तर क्वार्टर 1 म्हणजे F5, 2 times freeze, bracket close, comma 2 <coughs> comma. आता एक्झॅक्ट मॅच करून घ्यायचं. ओके, ब्रॅकेट क्लोज, एंटर. तुम्ही बघू शकता मी 63 VLOOKUP indirect formula use करून व्हॅल्यूज काढलेले. ऑफिस क्वार्टर 1, ह्या बाकीच व्हॅल्यू याच टाईपमध्ये काढून घ्यायच्या आहेत in VLOOKUP indirect formula use करून.